तर निसर्गरम्य अशा गावाच्या ठिकाणी सर्वांचं स्वागत आहे. नदीच्याच बाजूला असणार आहे माझं गाव. तर मी Shubham pimple पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर गणपतीसाठी गावाला आलेलो आणि बाप्पा बसून दुसरा दिवस आहे, म्हणजे दुसरा दिवस आमच्या गावातली दरवर्षीप्रमाणे आमच्या गावचा एक मोडा असतो की सर्वजण एकत्र येऊन आपल्या गावाच्या आजूबाजूची साफसफाई करत असतात आणि तसेच आपल्या गावात जी लादी वगैरे आहे चिकट झालेली असते त्याची साफसफाई करत असते. तर तुम्हाला मी या व्हिडिओतर्फे सर्वांना दाखवणार आहेत की आमची गावातली सर्वजण जेव्हा एकत्र येतात आणि गावच्या व्यतिरिक्त त्यांची प्रतिक्रिया काय असते ते तुम्हाला मी या व्हिडिओतर्फे दाखवणार आहे. तर कंटिन्यू या व्हिडिओमध्ये पुढे काय होईल ते आपण तुम्हाला व्हिडिओतर्फे दाखवणार आहोत. भेटूया आपण. आताच 8 वाजले, तर 8 वाजता आमची मीटिंग होती आणि 8:30 नंतर आपल्याला कार्यक्रम चालू होईल की आपला गावचं जो आजूबाजूची साफसफाई करायची आहे तिकडेच आपण जाणार आहोत. तर ठीक आहे, भेटूया आपण आंब्याखालती, म्हणजे जो आपला आंबा आहे ज्याच्यामुळे आपल्या गावाला शोभा आले तिकडेच. चला तर तिकडेच जाऊया. तर निसर्गरम्य अशा आमच्या गावात
पाऊस लवकर चालू झाला.
तर तरुण म्हणून आमचे लक्षात येतच आहेत, लक्षात येत आपण दरवर्षीप्रमाणे आपण साफसफाई करत असतो गणपतीसाठी. तर तुझ्या भाषेत सांग की तरुणाईला आपल्या गावातल्या पोरांना काय तू संदेश देशील?
हाय, आम्ही दरवर्षी करत असतो. आमचे गणपती आले की 1.5 दिवसाचा गणपतीच्या अगोदर हे सगळं कार्यक्रम असतो. आमच्या गावाचं नियोजन वगैरे असतं आणि आमची सगळी गावकरी मंडळी, मुलं वगैरे असतात, ते आंब्याखाली वगैरे खेळत असतात.
हां,
आम्ही साफ वगैरे करत असतो. ते पोरांसाठी वगैरे इतरांसाठी दिसायला पण छान असतं, म्हणून आमची साफसफाई असते.
आणि तेवढंच आपलं गाव पण सुंदर दिसतो. आणखी गावचे आमचे आप्पा सगळेच जण आलेत.
वरता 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 घे, वरता वरता घे.
तसे हे आमचे गोरेबाबा आणि खास माझे सबस्क्रायबर भरपूर साऱ्या व्हिडिओ बघणारे आमचे हेमंत दादा. दादा तू होताच कुठे एवढ्या वेळेला? आम्ही तुला बघतोय पण बोललो दिसलाच नाही तू.
सकाळी उठलो लेट ना 4 वाजता.
<laughs> जागरण झाला सगळा, सगळा भजनाचा जागरण आहे तुझा.
रात्र रात्र
<laughs> वाजवून वाजवून हात बघ, हे बघ कडक झाले पूर्ण.
वाजून वाजून हात पूर्ण सून पडले सून.
आमचे हे मोठे पप्पा तर एवढं रात्रभर जागरण करून सुद्धा पण एवढे सकाळी लवकर उठून आपल्या गावची साफसफाई करायला आले ते पण.
आमचं झाडू जातो
हा, आप्पांचं झाडू बघा एकदम कडक.
कडक.
बर हात कर.
मुंबईवरून आलेले जाते पण सर्व साफ. सुंदरपैकी निसर्गामध्ये रमलेलं आमचं गाव. आणि गणपती जेव्हा येतात तेव्हा सर्वजण गावातली एकत्र मिळून आपल्या गावचे आजूबाजूचे सर्व साफसफाई करतात. त्याच्यामध्ये आणखी सुंदरता वाढते आणि कोणालाही त्रास नाही होणार. खूप मस्त, सगळेजण खूप मेहनत करतात. या दिवशी सगळं गावकर मंडळी आणि मुंबईकर मंडळी एकत्र येऊन आपल्या गावाच्या आजूबाजूचे सर्व गवत जो असेल तो सर्व साफसफाई करतात. हे बघा, तर इकडे खास दोस्ती म्हणून असलेले आपले कमलाकर दादा आणि मनीष दादा, मित्र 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 दोघंच इकडे काम करतायत. <laughs> सावकाश सावकाश.
Thank you.
हाय. तर नदी काठी असलेलं आमचं गाव, आजूबाजूला बघू शकता तुम्ही. बाबा आमची महिला मंडळ, गावची ताई, आमची वर्षाताई, आम्हाला वाटलं की साफसफाई करायला आले, पण ती आपल्या बाप्पासाठी दुर्वा न्यायला आले. हा, सर्व एकदम पण साफ केलं.
चांगलं आहे.
आमच्या गावचा दादा बघा आता एकदम फुल माती बिती काढून झाला. दादा खरं सांग, आता तू गावालाच असतोस तर आपल्या गावची माणसं येतात तर आणि काय दक्षता घेतली पाहिजे इथे आपल्या गावातल्यांनी साफसफाई करायला आलेत वगैरे, तू तुझ्या शब्दात सांग.
कचरा आपला योग्य ठिकाणी टाकलं पाहिजे. जे खड्डे मारलेले आहेत, बनवलेले आहेत कचऱ्यासाठी, तिथंच जाऊन नेऊन कचरा ग्रामस्थांनी टाकला पाहिजे. मग आपल्या गावाला स्वच्छता व्यवस्थित राहील.
ठीक आहे, thank you. आणि हे AWL खास मालक आमचे गुरुजी पण आलेत. गुरुजी कसे आहेत?
हां, एकदम व्यवस्थित म्हटलं.
हा, <laughs>
या वर्षाचा 2025-24चा गणेशोत्सव चांगला कार्यक्रम चालू आहे म्हटलं. आणि असे पावसाचं प्रमाण पण चांगलं आहे. त्यानिमित्ताने आम्ही सर्व गावकरी <clears throat> दरवर्षाप्रमाणे आम्ही साफसफाईचं नियोजन करतो आणि <clears throat> रोग आरोग्य वगैरे सर्वांचं चांगलं राहावं त्या दृष्टिकोन. आणि गणपती विसर्जन आमचं महत्त्वाचं म्हणजे आपल्या ह्या नदीवरच आमचा असतो दरवर्षाप्रमाणे. त्याच्यामुळे स्वच्छता हे महत्त्वाचा बेस ठेवून सर्व आमचे तरुण मंडळ, सर्व <clears throat> कार्यकारी आमचे सर्व आम्ही त्याप्रमाणे स्वच्छतेचा कार्यक्रम आम्ही आपला राबवतो. आणि यावर्षी पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे आम्ही झाडं लागवडीचा कार्यक्रम आम्ही ठेवला नाही म्हटलं, पण पुढल्या वर्षी आम्ही जरूर ते झाडे लागवडीचा आम्ही कार्यक्रम नक्की करू.
नक्की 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 ठेवा.
असेच आमच्या गावाला भेट देत जरा म्हटलं.
<laughs> आपला मस्त नदीच्या बाजूलाच असलेलं आपलं गाव,
हो
स्वप्नातलं गाव म्हणू शकता आपण. <laughs>
हो, ड्रीम विलेज.
स्वर्गात ना बघितलात ना कसा दिसतो गाव आपला. तर हा असा खड्डा खणला जातो.
निर्माल्य.
हे बघा, खूप सर्वच जण मेहनत करतात. बघा सगळं सावकाश नाही. तर हा आमचे भाऊ आहेत सुधाकर भाऊ.
आधी त्यांना दे.
हा, ठीक आहे, चालेल, मी तिकडनं येतो पहिला. चला तर आता बहुतेक गवत वगैरे कट करून झालंय, सर्व साफ झालंय. कंटेंट झाला.
थांबशील काय?
सगळे एकत्र नाही कसं राहणार, सगळे सगळे भांडणं करत, सगळे जण असे राहिले असते ना. तर हे बघा, असे आमचे बॉल वगैरे पण भेटतात. आतापर्यंत 3 बॉल भेटले सीझन बॉल.
पाऊसच आहे.
हा,
पाऊस आला तर सगळे लांब लांब जातील.
तर हे पण खास दोघे मित्रच आहेत. तर दादा, तुम्ही पण दरवर्षी गावाला येता, तर तुम्ही पण सांगा की आपण एकत्र येऊन गावासाठी आपण काय काय करतो ते.
एकत्र येऊन गावाचा विकास कसा होईल, साफसफाई, येण्या जाण्यासाठी जे मार्ग असतात तिथे म्हणजे सुखरूप लोक कसे जातील, त्यासाठी आम्ही एक दिवस असा कार्यक्रम करतो, स्वच्छता अभियान. हा दरवर्षीप्रमाणे करत जातो आणि पुढच्या म्हणजे प्रत्येक वर्षी होत जाईल. बस. हे पण आमचे मित्र आहेत का?
नमस्कार, मायसेल्फ कमलाकर. पुढे काय बोलायचं?
बोलो बोलो, आप गाव में आके क्या करते हो?
गावाला येऊन आता आपण गणपती आणि मे महिन्यात आपण गावी येतो, तर गावचं वातावरण आणि मुंबईचं वातावरण ह्याच्यात काय?
होय, खूप डिफरन्स आहे, खूप डिफरन्स आहे. इकडे हवा स्वच्छ आहे, सगळं वातावरण स्वच्छ आहे. मुंबईला खूप गर्दी आणि घुसमट होते शरीराची.
<laughs> गर्दी नसते. <laughs>
धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
बहुतेक सर्व साफसफाई झालेली आहेत, बाकीची माणसं सर्व वरती गेलेत. आता गावातली साफसफाई करायची म्हणजे जे लादी वगैरे आहे ते चिकट झाले आहेत पावसामुळे, तर ते सर्व साफसफाई करतील. तसेच आपले मुंबईचा दादा, दोघे दादा अजूनही साफसफाई करतात, खूप म्हणजे खूप मेहनत घेत आहेत. तेव्हा दादा खूप मेहनत केली खरंच, तुझा जी मेहनत दिसतेस खरं सांगायला गेलं तर. दादा तू खरं सांग की आता आपण आपल्या गावाला दरवर्षी येतो, त्या लोकांनी कशी काळजी घेतली पाहिजे, आपल्या गावासाठी काय काय केलं पाहिजे?
आपण प्रत्येकजण सालाबादप्रमाणे गणेशोत्सवासाठी गावाकडे येतो आणि गावाकडे येतो, पण आपण बऱ्याच वेळ मुंबईकडे असतो. पण गावामध्ये आल्यानंतर गावाचा परिसर, आणखी तिथे नांदायला पाहिजे ती स्वच्छता, हे सगळं आपण लक्षात घेऊन मुंबईकर मंडळाच्या वतीनं आपण इकडे स्वच्छता अभियान भरवतो आणि स्वच्छता अभियानाच्या अंतर्गत आपण सगळा हा जो परिसर आहे हा साफ करतो, जेणेकरून येणारे पाहुणे, गावातील मंडळी यांना सुरक्षितता मिळावी यासाठी सगळं आपण हा परिसर साफ करत असतो. त्यामुळेच ज्यावेळेस कोण पाहुणा येतो त्याला ते सुंदर वातावरण दिसतो, मन प्रसन्न त्याचं होतो. आणि आपल्या कोणथरे गावाचं एक वैशिष्ट्य म्हणजे ही नदी जी वाहत आहे, इथे आल्यानंतर जरी माणूस बाहेरून दुःखित होऊन आला तरी इथे आल्यानंतर, कोणथरे गावामध्ये आल्यानंतर नक्कीच त्याचं मन प्रसन्न होतो आणि त्याला इथून आल्यानंतर पुन्हा माघारी जावं असं वाटत नाही. हे विशेष कोणथरे गावासाठी लाभलेलं वरदान आहे.
हे हे
आणि आता आम्ही इकडे ज्यावेळेस गणपती विसर्जनासाठी येतील, 1.5 दिवसाचे गणपती आज विसर्जनासाठी येतील, 5 दिवसाचे गणपती विसर्जनासाठी येतील, त्यासाठी आम्ही फुलं नदीत न टाकता ती इथे शोष खड्डा खणलेला आहे, त्या खड्ड्यामध्ये ती फुलं टाकली जातील आणि ज्यावेळेस तो त्यांचा खत होईल तो तिथून खत काढून अशी जी झाडं रस्त्या रस्त्याला आमचे मुंबईकर मंडळ लावत असतात त्यावेळेस ते आम्ही ते खत त्या झाडांच्या बुंधात टाकलं जातो, जेणेकरून <coughs> वेस्ट जी वस्तू आहे तिच्यापासून चांगल्या वस्तू बनवून, म्हणजे चांगलं खत बनवून ते झाडांसाठी उपयोगी, म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ कसं निर्माण करायचं हे आम्ही फार जतन करत असतो. अशा प्रकारे सगळे मुंबईकर येतात, हे सगळे आमचे मुंबईकर आलेले आहेत. आता काही जण गावामध्ये सगळ्यांनी लाद्या लावलेल्या आहेत, त्या लाद्या पावसाळ्यामध्ये चिकट होतात, तर त्यासाठी आम्ही तिथे ती पावडर आणून तिथे आता सुद्धा साफ करायला बरीचशी मंडळी गावातमध्ये गेलेली आहे. तर अशा प्रकारे जेणेकरून कोण लहान मुलं येतात, ती मुंबईमध्ये राहिलेले असतात, त्यांना इथून धावल्यानंतर काय परिणाम होतात ते माहिती नसतात, त्यामुळे ती लादी असणारी साफ करून आम्ही आता सगळं हे साफ करणार आहोत. अशा प्रकारे आम्ही कोणथरे गावाच्या वतीनं स्वच्छता अभियान असू दे किंवा मे महिन्यात आणखी ज्यावेळेस आम्ही येतो, ज्या ज्या वेळेस गावाच्या संपर्कात येतो त्या त्यावेळेस गावासाठी योग्य काय करता येईल या आम्ही नक्कीच मुंबईकर मंडळ इथे लक्ष देत असतो. धन्यवाद.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद दादा.
बघितलं की आपल्या दादाचा पण म्हणजे गावातल्या मुंबईकर मंडळाचा सगळ्यांचा आपल्या गावावर खूप सारं असं प्रेम आहे आणि असणारच, कारण आपल्या गावाला जेव्हा येतो आपण तेव्हा गावातून बाहेर जायला असं वाटतच नाही की गावातून जावं. तर ठीक आहे, आपण आता लादी साफ करायला जाणार आहे, तिकडेच जाणार आहोत. हे बघा आमचे गाव आहे. काय साफ पूर्ण सगळीकडे गावात आपल्या साफसफाई चालू आहे. वर्क इन प्रोग्रेस. आपला गाव आपली जबाबदारी. करा रे करा. बघा कसं एकदम कोरे कोरे सगळे अंगण सर्व साफ झालेले आहेत. आपला गाव आपली जबाबदारी. हे बघ आता व्हिडिओ काढायला गेलो तर बघ असला आपले आपले गुरुजी बघा किती फास्ट फास्ट करतायत आता. <laughs> आता
ये बाबा व्हिडिओ कर.
ए टाटा. आमची आई बघ, आई ही माझी आई आहे. हा आई असं आहे कर. हा बस. आणि हे आमची दिदी, आमची लाडकी दिदी. <laughs> दिदी येतो थांब. हा मग आता गावकरी आमचे होलीवर चालत. तर हा ही आहे आमच्या होलीची जागा. हे बघा इथे आमची होली पेटली जाते. आणि या बघा, या बघा होलीची ही आहे होलीची जागा. इथे होली पेटली जाते आमची. आता इथली सर्व साफसफाई चालू आहे. तर सगळं काम करतायत आणि आपल्या गुरुजींनी सर्वांसाठी केले आणले.
केले आणले सगळे.
त्या येणार आहे पहिले सर्वांना.
हा हे बरोबर आहे.
सो गाईज, व्हिडिओ ही एवढीच असणार आहे. तर गणपती बाप्पाचा दुसरा दिवस होता. सर्वजण गावातली माणसं, मुंबईकर मंडळ एकत्र येऊन आपण गावाची साफसफाई केली. म्हणजे सगळं जेव्हा एकजुटीने जेव्हा येतो तेव्हा खूप मजा येते आणि सर्वजण एकत्र येऊन आपण काम केलं. गावाचे लादीला वगैरे लादी साफ केली आणि गावाच्या आजूबाजूचा कचरा वगैरे साफ केला की आपला गाव आणखी सुंदर दिसावा. तर व्हिडिओ एवढीच असणार आहे. सर्वांनी खूप सारी मेहनत केली. तर ठीक आहे, तर व्हिडिओ मी इथे स्टॉप करतो. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.